नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इथे कुसुम मात्र मनाशी विचार करत असते की एवढा फोन केला अर्जुनला, पण अर्जुन अजून आला का नाही, त्याला फोन करून काहीच उपयोग झाला नाही का, असं ती मनाशी विचार करत असते. दुसरीकडे मात्र अर्जुन खूपच फास्ट गाडी चालवत असतो आणि चैतन्य आता घाबरलेला असतो, कारण काही करून मात्र आता अर्जुन थांबायला तयार नसतो आणि अचानक गाडी चालवताना जोरातच गाडी बंद पडते आणि त्यामुळे अर्जुन फारच चिडतो. दुसरीकडे मात्र आता कुसुम उठून उभी राहते आणि सगळीकडे आता अर्जुनचा शोध घेऊ लागते की अर्जुन अजून का नाही आला, त्याला तर रात्रीच कळवलं होतं, त्याला माहीत पण होतं आणि आता यापुढे कदाचित त्यांची भेट होणं शक्य पण नाही. जायच्या आधी जर त्यांची भेट झाली असती तर खूप बरं झालं असतं, असं ती मनाशी विचार करत असते आणि सगळीकडे आता अर्जुनला शोधत असते. दुसरीकडे अर्जुन गाडीच्या बाहेर उतरतो आणि बघतो तर त्याच्या गाडीचं टायर पंक्चर झालेलं असतं, त्यामुळे तो खूपच संताप करतो आणि हे आजच व्हायचं होतं का, हीच वेळ होती का, असं म्हणून चिडचिड करू लागतो. तेव्हा आता चैतन्य त्याला शांत करतो आणि त्यानंतर मात्र आता इकडे सायली आता तिथेच बसलेली असते, परंतु आता तिला अर्जुनसोबत घालवलेले सगळे अगदी सुखाचे क्षण आठवत असतात आणि ते आठवून ती खूपच सुखावते. परंतु आता सायलीला त्यानंतर हेही आठवतं की कल्पनाने तिला सांगितलेलं असतं की हे तुमचे कॉन्ट्रॅक्टचे पेपर आणि बाहेरच्या लोकांशी मी बोलत नाही. त्यानंतर मात्र रविराजचे शब्द तिला आठवतात, पूर्ण आजीने तिचे संस्कार काढलेले आठवतात. त्यानंतर आता तिला हाताला धरा घराबाहेर काढलेलं सुद्धा तिला आठवतं. इतक्यात आता अर्जुन म्हणतो की मी तुमच्यासोबत घर सोडेल, हे सगळं तिला आठवत असतं. त्यानंतर मात्र घरी मधुभाऊंनी तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र ओढलेलं असतं. या सगळ्या गोष्टी तिला आठवून तिला फारच दुःख होतं आणि ती खूपच रडू लागते. दुसरीकडे मात्र आता अर्जुन काय करायचा हा विचार करू लागतो. इतक्यातच इकडे सुभेदारांच्या घरी होम सुरू असतं आणि होम जेव्हा सुरू असतं तेव्हा आता तिथे होमामधला अग्नी प्रचंड पेट घेतो आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा प्रतिमाला त्रास सुरू व्हायला लागतो. दुसरीकडे आता एक बाईकवाला थांबतो आणि त्याला रिक्वेस्ट करून अर्जुन म्हणतो की मला जरा बस डेपोला सोडाल का, तेव्हा तो होकार देतो, परंतु अर्जुन म्हणतो प्लीज मी गाडी चालवतो आणि असं म्हणून अर्जुन तो गाडी चालवतो आणि त्या व्यक्तीला मागे बसवतो. त्यानंतर अर्जुन निघून जातो. इकडे मात्र आता चैतन्य तिथे उभा राहून चैतन्यसुद्धा दुसऱ्या गाडीची वाट बघत असतो. दुसरीकडे आता पुन्हा कुसुम मनाशी विचार करू लागते, काय करू मलाच काही कळत नाहीये, सायलीची तर इतकी वाईट अवस्था झाली आहे, पण आता अर्जुनसुद्धा अजून आलेला नाही, कुठे राहिला हा, आणि असं ती मनाशी विचार करत असते. इकडे मात्र प्रतिमाला आता पुन्हा तोच त्रास होतो आणि जेवढी जेवढी आग वेगाने पेटत असते तेवढे तेवढे तिला त्रास होत असतो आणि इकडे आता तिला महिपतचं चित्र पुन्हा एकदा आठवू लागतं आणि त्याने तिला कसं मारलं होतं हे सगळं तिला आता आठवायला लागतं. त्यामुळे तिला भयंकर त्रास होतो आणि तिच्या हातून मात्र तिथला फ्लॉवर पॉट पडतो आणि घरातलं सगळ्यांचं लक्ष तिच्याकडे जातं आणि काय होतं आहे प्रतिमा तुला, असं म्हणून सगळेजण घाबरतात आणि तिची चौकशी करू लागतात. इकडे मात्र आता लगेचच प्रिया म्हणू लागते, अश्विन बघ ना काय होतं आहे आईला. आणि आता अश्विनच्या लक्षात येतं, त्यामुळे आता सगळेजण विचारतात, अरे काय होतं आहे तिला. तेव्हा अश्विन सांगतो की आत्याला कुठली तरी भीती वाटते आहे आणि त्या भीतीवरती स्वतःचा कंट्रोल ठेवू शकत नाही, हे असं होऊ शकतं. तेव्हा मात्र आता लगेचच प्रियाच्या सगळं लक्षात येतं की हिला नक्की काय होतं आहे. तेव्हा आता तो म्हणतो की काळजी घ्यायला हवी. तर ती म्हणते मी हिला रूममध्ये वरती घेऊन जाते आराम करायला. आणि ह्या गोष्टीचा दोष पण आता पूर्णाई लगेचच अर्जुनला देते, एवढा चांगला होम ठेवला पण तो होमचा अपमान करून निघून गेला ना, मग अशा वाईट गोष्टी घडणारच घरात आणि त्या गोष्टीचा त्रास माझ्या लेकीला होतो आहे. लगेचच प्रताप म्हणतो, आजकाल आपल्या भावनांचा अर्जुन कधी आदर करतो का, त्याला काही घेणं देणं नसतं, असं म्हणून ते दोघेही आता अर्जुनला दोष देऊन मोकळे होतात. दुसरीकडे मात्र आता कुसुमसुद्धा सायलीच्या शेजारी येऊन बसते, कारण तिला आता काहीच समजत नसतं की काय करावं. इकडे मात्र कुसुमच्या लक्षात येतं की पाणी संपलेलं आहे म्हणून ती पाणी भरायला उठून जाते आणि त्यानंतर मात्र आता सायलीच्या डोळ्यामध्ये खूपच पाणी येतं. इकडे आता लगेचच अर्जुन डेपोपर्यंत पोहोचलेला असतो आणि तो जेव्हा डेपोमध्ये पाय ठेवतो तेव्हा मात्र सायलीला जाणवतो की अर्जुन इथे कुठेतरी आहे, म्हणून ती आता तिथून उठते आणि वेड्यासारखी अर्जुनला शोधायला लागते आणि अर्जुनसुद्धा त्या व्यक्तीला thank you म्हणून पळतच सुटतो आणि सगळीकडे आता सायलीला शोधू लागतो. इकडे मात्र चैतन्यसुद्धा एका दुसऱ्या माणसाकडे लिफ्ट घेऊन येतो आणि तो सुद्धा बाईकवरनं उतरतो आणि अर्जुनच्या मागे पळतच सुटतो. पूर्ण डेपोभर ते दोघं जण आता सायलीला शोधू लागतात. इतक्यात मात्र एका दोन जण एका आरशाला घेऊन जात असतात, त्या आरशाला सुद्धा धक्का लागतो आणि त्याचा पेपरही फाटतो. तेव्हा मात्र अर्जुन सॉरी म्हणतो आणि चैतन्यसुद्धा माफी मागू लागतो. पुढे जाऊन ते पुन्हा सायलीला शोधू लागतात आणि सायलीला सुद्धा भास होत असतो, त्यामुळे तीही त्याला शोधायचा प्रयत्न करत असते. आणि इकडे आता सायलीला पुन्हा एकदा अर्जुनसोबत घालवलेल्या सगळ्या चांगल्या आठवणी आठवत असतात आणि तिला फारच अर्जुनची आठवण येत असते. त्यामुळे ती पुन्हा अर्जुन कुठे दिसतो आहे का असं तिच्या मनाशी वाटत असतं, म्हणून ती सगळीकडे त्याला शोधत असते. इकडे अर्जुनसुद्धा प्रत्येक बसमध्ये जाऊन सायलीला शोधण्याचा प्रयत्न करत असतो. आता कुसुम पाण्याची बॉटल घेऊन येते, परंतु जागेवर सायली न दिसल्यामुळे आता तिला काळजी वाटते. इतक्यात तिच्या मनात हाही विचार येतो की काय करू मी, करू का पुन्हा एकदा अर्जुनला फोन, पण नको जाऊ दे, उगाचच आहे ना सायलीच्या लक्षात येईल. त्यापेक्षा आता असं करते की मधुभाऊंनी माझ्यावर जी कामगिरी सोपवलेली आहे तिला कोल्हापूरला घेऊन जाण्याची, ती आता मला पूर्ण करायला हवी आणि मनावर दगड ठेवायला हवा. आणि असं म्हणून ती आता सायलीला शोधायला निघते. इकडे मात्र सायली ही अर्जुनची वाट बघत असते आणि आता थोडं पुढं गेल्यावर मात्र कुसुमच्या लक्षात येतं की सायली तिथे उभी आहे, म्हणून ती आता विचारू लागते, काय गं तू इथे काय करते आहे, चल ना आता गाडी पण लागते आहे आणि आपल्याला जायला हवं. दुसरीकडे मात्र अनाउन्समेंटच्या इथे अर्जुन जातो आणि त्याला रिक्वेस्ट करू लागतो की मला प्लीज एक महत्त्वाची अनाउन्समेंट करायची आहे. तेव्हा तो ओरडतो, की तुम्ही इथे आत कसे आला, इथे येण्याची परवानगी नाही आणि इथं असं कोणीही अनाऊन्समेंट करू शकत नाही हो. तेव्हा तो त्याचे हात जोडून म्हणतो की प्लीज मला खूपच महत्त्वाचं बोलायचं आहे, माझ्या अगदी आयुष्याचा प्रश्न आहे. परंतु तरीही तो ऐकायला न तयार नसतो. इकडे मात्र कुसुम म्हणते आता कोल्हापूरची गाडी पण निघालेली आहे, तर आपल्याला निघायला हवं. आणि असं म्हणून ती सायलीला पुढे घेऊन येते आणि त्यानंतर आता त्यांच्या बॅगा जिथं ठेवलेल्या असतात तिथपर्यंत त्या जाऊ लागतात. दुसरीकडे आता अर्जुनचं म्हणणं तो व्यक्ती समजून घेत नाही म्हणून चैतन्य म्हणतो, साहेब तुम्ही कधी प्रेम केलं नाही का? तेव्हा तो म्हणतो हो केलंय ना, खूप मनापासून. आणि आता लगेचच तो म्हणतो हा प्रेमाचा प्रश्न आहे. आणि असं म्हटल्यावर आता लगेचच तो व्यक्ती म्हणतो ठीक आहे, हा माईक ताब्यात घ्या, पण तुम्हाला विनंती करतो की थोड्या वेळाचं माझी नोकरी जाईल नाही तर. तर लगेचच अर्जुन म्हणतो हो अजिबात तुम्ही टेन्शन नका घेऊ, फक्त पाचच मिनिटं. आणि असं म्हणून आता अर्जुन माईकवर बोलायला सुरुवात करणार. इकडे मात्र आता प्रतिमाचा हे सगळं दुखणं प्रियाच्या लक्षात येतं आणि तिच्या लक्षात येतं की पुन्हा एकदा हिला महिपत आठवलाय वाटतं. आणि तेवढ्यातच आता लगे तिथे कल्पना पण येते, तिची चौकशी करू लागते. तेव्हा ती सांगू लागते की तिला काय त्रास होतो आहे. आणि पुढे ती महिपतचं नाव घेणार इतक्यातच प्रिया तिला थांबवते आणि म्हणते की अगं काय आहे ना, आईला मध्ये मध्ये होतो असं त्रास आणि या आधी पण झालेला आहे. तेव्हा कल्पना म्हणते हो पण तिला डॉक्टरकडे न्यायला हवं ना, तर आपण कळूया रविराज भाऊजींना. तेव्हा ती नको म्हणते, ते महत्त्वाच्या कामासाठी गेले आहे ना, बाबांना माहिती आहे तिला असा त्रास होतो. तरी पण ती म्हणते अगं पण मग डॉक्टरांकडे तर न्यायला हवं. तर ती म्हणते मी घेऊन जाते ना तिला, पण बाबांना कळलं ना की ते सगळं हातातलं काम सोडून इथे येतील अगं, त्यामुळं मी नको म्हणते. तर तेव्हा कल्पना म्हणते ठीक आहे. आणि आता पुन्हा तिला प्रिया सांगू लागते पण तू काळजी करू नको, मी घेईल आईची काळजी, आता तू खाली जाऊन होम पूर्ण कर. तेव्हा आता कल्पना म्हणते प्रतिमा मी येते हं, तू तुझी काळजी घे. आणि असं म्हणून ती तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता कुसुम सायलीच्या हातात बॅगा देते आणि दोघेही बसच्या दिशेने चालू लागतात. इतक्यात मात्र आता लगेचच अर्जुन माईकवर बोलू लागतो की मिसेस सायली प्लीज तुम्ही जाऊ नका, थांबा. एवढा शब्द ऐकल्यावर दोघेही तिथल्या तिथे उभे राहतात आणि आता सगळीच जण ज्या जागेवर आहे त्या जागेवर उभे राहतात. त्यानंतर मात्र आता अर्जुन इकडे तिकडे सायलीला शोधू लागतो तिथे उभे राहूनच. मग अचानकच त्याला समोर उभी असलेली सायली दिसते. त्यामुळे आता तो तिथूच बोलू लागतो की मी आज माझ्या मनातलं बोलणार आहे. बाहेर पण बोलू शकलो नाही, घरात पण बोलू शकलो नाही, कॅफेमध्ये पण बोलू शकलो नाही, पण माझ्या नशिबामध्ये तुम्हाला सगळ्यांसमोर सांगणंच लिहिलं असेल, त्यामुळे मी आज तुम्हाला सगळ्यांसमोर सांगतो आणि मी माझ्या मनातलं प्रेम तुमच्यासमोर व्यक्त करतो. असं म्हणून तो तिला I love you म्हणतो. आणि आता तिला जेव्हा तो माईकवरनं I love you म्हणतो तेव्हा सगळी पब्लिक मोठ्यांदा टाळ्या वाजवते आणि आता सायली पण खूप रडते आणि तिला खूप आनंद होतो. दुसरीकडे मात्र आता अर्जुन सगळं काही त्याच्या मनातलं सांगू लागतो, मी तुमच्याशिवाय जगू शकणार नाही, प्लीज तुम्ही मला सोडून जाऊ नका. आणि आता हे ऐकून मात्र कुसुम आणि त्याचसोबत चैतन्याला पण प्रचंड आनंद होतो आणि आता दोघंही लवकरच जवळ आले असं म्हणून तेही मनाचं समाधान करतात. इकडे मात्र आता अर्जुन सायलीच्या दिशेने पळत सुटतो. दुसरीकडे मात्र आता पुन्हा प्रिया कल्पनाला सांगत असते, खरंच मामी तू काळजी करू नको, तू जा, मी आहे ना इथे, मी घेऊन जाईल तिला डॉक्टरकडे, तू अजिबात चिंता करू नको. आणि असं म्हणून आता ती प्रतिमाला जवळ घेते आणि म्हणते, एक तर सगळी मेहनत मी करायची आणि सगळं क्रेडिट मात्र ही अर्ध्या मेंदूची बाई घेऊन जाते. काय माझं चाललं आहे ना तेच कळत नाही, काय काय करावं लागतं आहे मला, पण जे पाहिजे ते मिळतच नाही, असं मनाशी म्हणत असते. दुसरीकडे मात्र अर्जुन पळतच तिथे येतो आणि तो तिला विचारतो, मी तुमच्याशी एवढं बोलतो आहे पण तुम्ही माझ्याकडे वळून पण बघणार नाही का? आणि आता सायलीच्या समोर आरसा असतो, त्यामुळे आता तिला अर्जुन दिसत असतो आणि ती त्या आरशातूनच आता अर्जुनला बघत असते. अर्जुन मात्र आता खिशातील अंगठी काढतो आणि गुडघ्यावर बसून पुन्हा एकदा सायलीला प्रपोज करतो आणि सांगू लागतो की मी खरंच तुमच्याशिवाय जगू शकणार नाही, मला सोडून जाऊ नका, आणि अशी तो विनंती करतो. त्यानंतर तो म्हणतो, तुम्ही काही बोलत का नाही, तुम्ही माझ्याकडे वळून पण बघणार नाही का, असं म्हणू लागतो. इकडे मात्र आता कुसुमही तिच्याकडे बघू लागते आणि चैतन्यही बघू लागतो, परंतु लगेचच आता सायलीला मधुभाऊंचे शब्द आठवतात की काही झालं तरी तू अर्जुनशी कॉन्टॅक्ट ठेवणार नाही, तो जरी तुझ्या समोर आला तरीसुद्धा तू तिथून निघून जाशील, त्याच्याकडे पाठ फिरवशील आणि त्याला काही प्रत्युत्तर देणार नाही, हे सगळं तिला आठवतं. त्यामुळे आता ती त्याला काहीच बोलत नाही आणि सरळच आता निघून जाते. येणाऱ्या भागात आपल्याला दिसणार आहे की आता सायली मात्र मधुभाऊंच्या वचनाखातीर आपल्या मनातलं अर्जुनला काही सांगू शकत नाही आणि त्याला काही प्रत्युत्तर करू शकत नाही. इकडे मात्र ती कोल्हापूरच्या बसमध्ये बसून आता कोल्हापूरच्या दिशेने जाऊ लागते. त्यानंतर आता अर्जुन मात्र तिला खूप थांबवण्याचा प्रयत्न करतो पण ती थांबवत नाही. इकडे बसमध्ये उभी राहून सायली मात्र खूप रडते आणि कुसुमलाही तिची अवस्था बघवत नाही आणि अचानकच तिची ओढणी उडून मात्र आता अर्जुनच्या दिशेने जाते. अर्जुन मात्र तिथे रडतच गुडघ्यावर बसतो आणि ती ओढणी मात्र आता अर्जुनच्या तोंडावर पडते. त्यामुळे आता तो मनाशी म्हणतो, ही ओढणी माझ्यासाठी असा निरोप आहे की मी या ओढणीचंच उत्तर समजावं आणि आता ही ओढणी माझ्यासाठी असं आहे की मी आता कायमच लक्षात ठेवीन की आपण लवकरच आता एकत्र येणार आहोत, त्यामुळे लवकरच मी तुम्हाला परत आणीन आणि असं म्हणून तो मनाशी खूप खुश होतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.